उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आणि महिला मेळावा श्रीगोंदा फॅक्टरी येथे नागोडे कुटुंबियांच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता अभिष्टचिंतन सोहळ्याचं औचित्य साधत अर्थसंकल्पातील घोषित केलेल्या योजनांची माहिती आणि त्यासाठी येणाऱ्या अडचणी या प्रत्यक्षात महिलांना भेटून त्यांच्यासोबत संवाद साधून दुरकशा करता येतील यासाठी यावेळी माझा वाढदिवस हा मी घेण्याकरता सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन करणार असल्याचा निर्धार उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला असल्याचं सांगितलं आहे याप्रसंगी बोलताना पवार म्हणाले की अर्थसंकल्पामधील घोषित केलेल्या योजना हा चुनावी जुमला नसून या प्रत्यक्षात उतरवण्याचा कार्यक्रम आम्ही हाती घेतला आहे आणि याला चांगला प्रतिसाद मिळत आहे त्यामुळे विरोधकांच्या पोटामध्ये गोळा येत असून योजनांविषयी चुकीची माहिती पसरवत आहेत अजितदादा हा चुनावी जुमला नसून शब्दाचा पक्का आहे जर पुन्हा आम्हाला या खुर्चीवर बसवलं तर ही योजना पुढे सुरू राहील असं एका महिलेच्या प्रश्नाला उत्तर देताना अजित पवार म्हणाले नाही मी अशा वेळेस भेटू शकणार नाही की आली आणि सकाळी तीन मला वळ नंतर मी बाहेर पडलो मात्र मी ठरवलं की बाबा अनेक वर्ष आपण कुटुंबाच्या सवेत आपल्या सगळ्या परिवाराच्या सवेत आपला वाढदिवस घालवत करतो खूप लोकांना फोन करायचा असतात भेटायचं असतात लोकांनाही सवय मिळाली की अजित काही आजच्या दिवस भेटत नाही आणि मी माझ्या घडकऱ्यांना सांगितलं की आज आता तुम्ही मला वेळ द्या मला लोक मी ठरवलंय की आजच्या दिवशी जरा माझ्या बहिणीच्या मध्ये मला आजचा वेळ घालवायचा काळपासून मी ज्यावेळी सुरुवात केली त्याच्यातून सगळीकडे मोठ्या संख्येने माय पत्रगिनी माझी ओवळणी करत होते माझं स्वागत करत होते आणि त्याच्यामुळे तुमच्याकडे पण घ्यायला मार्गामध्ये मी सगळ्यांना सांगितलेलं होतं की बाबा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असताना काम करत असताना सरकार बरोबर जाण्याचा निर्णय घेतात काही नसं योग्य वाटतात काही नसतं अयोग्य वाटतात त्याच्याकडून जात नाही की बाबा आपण काम करायचं आणि विकासाच्या करता लोकांचं भलं काढायच्या करता आपण सरकारमध्ये जायचं शेतकरी बांधवांध की जर तुम्ही पण मोठ्या संख्येने आले परंतु माझ्या मोठ्या संख्ये आहे मी आपल्या सर्वांच सुरुवातीला स्वागत करतोय आपल्या अनुदान केलेलं आहे मला विचार करत होतो की बाबा आपण सरकारमध्ये अनुभव काम करण्याच्या सोडवण्याच्या करता मध्ये कामगारांच्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात कामं मी मंजूर ती कामं सुरू विचार केला की बाबा इतके वर्ष आपण दहा वेळेला आपल्या राज्याचा अर्थसंकल्प सादर केलाय आणि त्या तो त्यावेळेस अर्थसंकल्प सादर करत असताना गरीब आणि विकास त्या दोघांची पांगड व्हायची आणि या दोघांना जी काही मदत करता येईल राज्याचा कारभार योग्य पद्धतीनं आर्थिक शिस्त न भिडवता पुढे येत समाज समाजातल्या कुठल्याही जाती गर्भातली माझी महिला माय बहिणी जी गरीब आहे मदत झाली पाहिजे आणि त्याच्यातूनच भगिनी महत्वाची योजना त्या ठिकाणी आणली ती योजना म्हणजे माझी लाडकी बहिणी योजना जी योजना आणली त्यावेळेला असं त्यांच्या करत असताना अनेक वेगवेगळ्या गोष्टी केल्या आणि मग माझ्या लक्षात आलं की बाबा आपण भागातलं मध्ये आलो बारामतीचं कोणी जिल्ह्याचं राजकारण केलं तिथून राज्याचं राजकारण करतोय हा नगर जिल्हा तर माझा आज असल्यामुळं माझा एक जवळचा जिल्हा आणि आपल्या ह्या पाणी मुलींना आपण बजेटमधनं काहीतरी दिलं पाहिजे मी त्याच्यामध्ये वेगवेगळे नियम लावलेले वेगवेगळी बंधन घातलेली मला गरिबांना द्यायचं होतं त्याच्यामुळे जंत अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न अशा प्रकारची महिला महिलाही जाती असून सर्वसाधारण सर्व जाती असून ओबीसी असून कोणत्याही सर्वजाती असून या महिलेला मदत केली पाहिजे या कार्यक्रमाप्रसंगी बालकल्याण मंत्री आदिती तटकरे रुपाली चाकणकर बाळासाहेब नाहटा दत्तात्रय पांसरे, राज्यामधील प्रदेश व जिल्ह्यातील अनेक नेते कारखाना संचालक आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते बोलण्याची धाडस माझ्यामध्ये मला माझ्या श्रीगोंदा इथे ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या माझ्या श्रीगोंदा तालुक्यातल्या मुली महिला यांना मिळाल्या पाहिजे यासाठी आमचा अभ्यास असणार आहे आणि राहील मला तरुणांसाठी उद्योग व्यवसाय करायचा आमच्या तरुण महिलांसाठी ग्रह उद्योग काढायचे आपल्या तरुणांना शिक्षित असून सुद्धा बऱ्याच जणांना नोकरी नाही आरोग्याचा प्रश्न श्रीगोंद्यामध्ये गंभीर आहे त्यामुळं प्रामुख्याने माझ्या सगळ्या या गोष्टीकडे लक्ष राहणार आहे तरुणांचा रोजगार मुलींना काहीतरी व्यवसाय आरोग्याचे प्रश्न पाठपणाचे प्रश्न हे माझ्या लिस्टवरचे प्राधान्य क्रमाच्या गोष्टी आहेत महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस लाडकी बहीण योजना चालू झाली त्यावेळेस आपण पूर्ण आपल्या श्रीगोंदा तालुक्यातले सहा जिल्हा परिषद गट आणि बारा जिल्हा जिल्हा परिषदचे आपले गण या सगळ्या गणांमध्ये आणि नगर तालुक्यातले दोन गट आणि चार जिल्हा परिषदचे गण पंचायत समितीचे गण या ठिकाणी आपण गाड्या पाठवून त्या गोष्टीची जनजागृती केली का तर आमच्या सर्वसामान्य महिलांपर्यंत ही गोष्ट गेली पाहिजे आणि इतक्या महिलांनी आम्हाला कॉलेजमध्ये लावलेले आपण तिथं तिथं कम्प्युटरवर लोक हो बसून आपले फॉर्म भरून घेतात तर त्यावेळेस तुमच्या सगळ्या भगिनी तिथे येऊन फॉर्म भरतात आनंद वाटतो की आमची बहीण घराच्या बाहेर पडायला शिकलीय स्वतःची कागदपत्र राज्यातले काही आमदार या ठिकाणी डिंबे धरण्याच्या बोगद्या त्या ठिकाणी विरोध करतायत अमुक करतायत तमुक करतायत तू माझी आता कळकळीची विनंती शेवटी लोकप्रतिनिधी हा प्रत्येक तालुक्याचा प्रत्येक तालुक्याचा हित पाहायचं काम करत असतो म्हणून त्यांनी त्यांची भूमिका मांडण्याचं काम केलेलं आहे पण त्यांनी त्यांची भूमिका मांडली याचा अर्थ तो निर्णय शासनाने केला असं तुमच्या आमच्या मनामध्ये जर कोणी नसेल तर ते अतिशय चुकीची गोष्ट आहे अशा प्रकारे कुठलाही निर्णय झाला नाही किंवा होणार सुद्धा नाही कारण सर्वसामान्य जनतेच्या पैशातून त्या ठिकाणी ती धरणं झालेली आहे त्याच्यामुळे तुमच्या आमचा कोणाचा एका तालुक्याचा हक्क कुठल्याही धरणावरती राहू शकत नाही तो आपला संपूर्ण तालुक्याचा हक्क आहे आणि जास्तीत जास्त त्याच्यामध्ये वाटा हा आपल्या श्रीगुंदा तालुक्याचा राहणार आहे त्यामुळे तुमची आमची भूमिका त्या ठिकाणी अतिशय महत्वाची राहणार आहे तशा पद्धतीनं कुणी काही गैरसमज करत असेल परंतु उद्याच्या काळामध्ये निश्चित स्वरूपामध्ये अजितदाच्या माध्यमातून या सगळ्या प्रश्नामध्ये पण लक्ष आलं त्याला सगळ्या प्रकारची मदत करण्याचं काम या ठिकाणी होईल कुढी सोबत फिर समोर करण्याचं काही कारण नाही लागवडी सहकारी सरकार कारखान्यावर बापू ज्या पद्धतीनं आपल्या सहभासाला जो भाव आहे उसाचा भाव आहे तो इतर कारखण्यांपेक्षा लागवडी सहकारी साखर कारखान्याचा शेतकऱ्याचा जर या कारखाने ऊस आला वेळेवर त्याला पेमेंट देण्याचं काम आज ताकायचं या ठिकाणी लागवडे सहकारी साखर आणि खऱ्या अर्थाने आपल्यावरती विश्वास दाखवून आजी दादा पवार यांनी अनेक प्रश्न आपल्या तालुक्यामध्ये बांधी लावण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे एसना साठी प्रतिनिधी सुजित गायकवाड श्रीगोंधा